नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण नाश्त्यासाठी एकदम वेगळा पदार्थ बनवणार आहोत. तर एकदम झटपट तयार होतो अशी आपण रेसिपी बनवणार आहोत. तर रव्यापासून बनवायची आपल्याला रेसिपी आणि लहान मुलांना खूप आवडेल अशी आपण रेसिपी बनवूया. लहान मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी खूप छान अशी रेसिपी बनवायची आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल घेतलं आहे, तर आपल्याला याच्यामध्ये रवा घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, ते एक वाटी एक वाटी रवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. मी इथं अर्धी वाटी दही घेते. तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे एकत्र. त्यानंतर याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. तर हे पाणी घालून आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं मिक्स करून घेणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, रवा भिजून इतपतच पाणी घालायचं आहे. आणि हे दहा मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे आपण दहा मिनटं भिजत ठेवूया. रवा भिजतोय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत. तर चटणीसाठी मी इथे गॅसवरती कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले आणि मी इथे किसलेला गाजर घेतलेला आहे, कांदा आणि बारीक कट केलेला लसूण, शिमला मिरची आणि कोबी घेतलेला आहे. तर मी कोबी आणि गाजर किसून घेतला आहे. आता आपल्याला हे भाज्या शिजवून घ्यायच्या आहे, नॉर्मल शिजवायच्या आहे, जास्त शिजवायच्या नाही आहे आपल्याला. तर सर्वात आधी मी कांदा घातले घातला आहे तेलामध्ये, त्यानंतर बारीक कट केलेला लसूण घालून घ्यायचा आहे. हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण सर्व भाज्या याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आपल्याला हे कमी गॅसवरतीच परतवायचं आहे, जास्त भाज्या शिजवायच्या नाही आहे, वाफ वाफळून घ्यायच्या आहे फक्त. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर मी ते एक बटाट बटाटा घेतला आहे, तो बारीक किसून घेतलेला आहे. तुम्ही हवे असल्यास त्याच्यात बटाटे चटणी करून टाकू शकता बटाटे उकडून, पण मी कच्चाच बटाटा घेतला आहे, तो घालून घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी जिरा पावडर घातली, थोडीशी चाट मसाला घातला आहे आणि थोडी लाल मिरची घालणार आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला तिखट कितपत करायचं तुम्ही त्याप्रमाणे याच्यात मसाले घालू शकता. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत बारीक कट केलेली. हे सर्व एकत्र आता मिक्स करून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला, कारण भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी टोमॅटो सॉस घालणार आहे. तुम्ही हवे असल्यास याच्यात शेजवान चटणी घालू शकता, पण मी इथे टोमॅटो सॉस घालते, म्हणजे चव छान येते. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे. इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेते. आपला रवा भिजून झालेला आहे इथं. आता आपल्याला हे बारीक याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याचं बारीक वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. जास्त पाणी नाही घालायचे, थोडंच घालायचं आहे. आता इथे आपले बॅटर बनवून तयार झाले. त्याच्यामध्ये हवं असेल तेवढंच आपण आता पाणी घालूया. आपण जसं डोशाला बॅटर बनवतो तसंच बनवायचं आहे, पण थोडंसं पातळ करायचं आहे या पद्धतीने. त्याच्या चवीनुसार आता मीठ घालून घ्यायचे. आता हे एकत्र मिक्स करून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर इथे आपली चटणी बनवून पण तयार झालेली आहे. गॅसवरती आता आपल्याला तवा ठेवायचा आहे तापवायला. तर मी इथे डोशाचाच तवा घेतलेला आहे, दुसरा तवा नाही, हाच घ्यायचा आहे तवा. कोणताही तुमच्याकडे पॅन असेल तर तो घेतला तरी चालेल दुसरा. त्याच्यावरती आता आपण बॅटर टाकून घेणार आहोत. तर डोशाप्रमाणे आपण बॅटर हे करणार आहोत, तव्यावरती पसरून घेणार आहोत. तर मी टाकायच्या आधी तेल घातलं, लावलं होतं तव्याला, तर तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आधी. आणि हे कमी गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईड अशा छान अशा भाजून घ्यायच्यात आपल्याला. जास्त लाल पण नाही करायचे आपल्याला, नॉर्मलमध्ये करायचं आहे. तर याच पद्धतीने आपण आता सर्व काढून घेणार आहोत. तर इथे आपले सर्व डोसे बनवून तयार झाले. आता मी इथे डोसेच म्हणणार आहे, तुमच्याकडे काय म्हणता तुम्ही ते बोला. पण मग इथे रव्याचे डोसे तयार झाले आहे. एकदम असे पहा पातळ तयार झालेत. तेवढे पातळ आपल्याला करायचे आहेत, म्हणजे खाण्याच्या वेळेस चव छान येते याचे. तर याच्यामध्ये आपण जी चटणी बनवली होती ना, तर ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
आता चटणी घालताना तुम्ही हवा असल्या त्याच्यात चीज घालू शकता, म्हणजे आणखीन छान चव येते. मग एकदम बर्गर पिझ्झासारखं आपल्याला छान वाटतं, मुलांना बी खायला खूप हे होईल. तर याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे. पॅटीसप्रमाणे आकार मी देऊन घेते चौकोनी असं. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचे. इथं आता सर्व आपले पॅटीस बनवून तयार झाले. त्यानंतर परत आपण जो डोशाचा तवा ठेवला होता गॅसवर तोच घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती मी बटर घालून घेणार आहे. तर आपल्याला हे परत फ्राय करून घ्यायचे एकदा. तर त्यासाठी मी तवा तापवायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी बटर घालून घेणार आहे. तुम्ही हवं असलं त्याच्यात तेल घालू शकता, तर मी इथे बटर घालते. पूर्ण तव्याला साईडने आता लावून घ्यायचं आहे पूर्ण बटर. त्यानंतर आपण जे बनवलं आहे पॅटीस सारखंच, तर ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुमच्याकडे याला काय म्हणता मला ते नक्की सांगा कमेंटमध्ये, पण मग मी पॅटीसच बोलते याला, कारण ही एक वेगळी मी नवीन रेसिपी बनवली आहे त्यामुळे. आता हे आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचे. तर एक साईड आपली भाजून झाली तर आपण पलटी करून घेऊया. तर इथे आपले पॅटीस बनवून तयार झालेले आहे. खूप छान असा नाश्ता तयार झाला आहे. तर लहान मुलांना इतका आवडेल ना, खूप छान होतो, तयार होतो. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतो. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.